मला म्हणजे इथे जास्त प्रेशर द्यायचं काम नाही, हळूहळू, आणि मी मुद्दामून हळू बनवत आहे व्हिडिओ, मी याच्यापेक्षा फास्टसुद्धा चालू शकतो, कारण याने जवळपास एका दिवसात 2 ते 4 एकरपर्यंत तुम्ही लागवड करू शकता. आणि जमिनीत ओलसुद्धा चांगली आहे. हे बघा, हे सोयाबीन दिसलं तुम्हाला, हे बी, ठीक आहे. आणि हे परत आणि परत हे बघा, आता हे बियाणं लहान असल्यामुळं इथं तुम्हाला 3 बिया दिसतात पडलेल्या, बरोबर आहे. तर बियाणं जर व्यवस्थित टपोर व्यवस्थित जर असतं तर ते बरोबर 2च बिया पडल्या असतात, तर ते बियाण्यामुळं हे तिथं 3 तुम्हाला दिसत आहे. परत आता इथे चेक करू आपण, ठीक आहे. हे 2 बिया, तेव्हा बिया लहान असल्यामुळं पहा, आता ही बी लहान असल्यामुळं याच्यात 2 मोठ्या बियासोबत ही लहान बी आलेली आहे. तर अशा पद्धतीचं आहे आणि जे पाहिजे तेच तुम्हाला तिथं सीड रोलर बसवायचं आहे, ठीक आहे. असं पहिले चेक करून घ्या आधी, शेतात जायच्या आधी, त्यानंतरच मग तुम्हाला सीड रोलर वापरायचा आहे, ठरवायचा आहे कोणतं सीड रोलर वापरायचं. नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे होलसेल दरात बियाणे पेरणी यंत्र, ठीक आहे. तर आता हे जे बियाणे पेरणी यंत्र आहे याची किंमत ऐकून तुम्ही थक्क व्हाल, कारण तुम्ही जे बाजारात ज्या काही किमती जे पाहिले असतील 8,500 9,000 अशी याची किंमत आहे. परंतु Agri Power पहिले किंमत सांगून देतो डायरेक्ट, याची किंमत आहे फक्त 6700 रुपयात हे तुम्हाला उपलब्ध होणार आहे. आणि याच्यापासून काय काय फायदे आणि हे कशा पद्धतीनं कार्य करते हे टोटल तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी इथं पहा, सगळ्यात पहिले मशीनची मेकॅनिझम सांगून देतो, त्यानंतर आपण पुढे वळूया. तर पहा, इथं हा जो बॉक्स आहे या बॉक्समध्ये बियाणं टाकायचं आहे आणि याला म्हणतात टिल्ट, आपण याला दातेसुद्धा म्हणू शकतो, ठीक आहे. याला 12 दाते मशीनला ऑलरेडी दिलेले आहे आणि या प्रति दाताची जे अंतर आहे ते आहे 4.5 इंच, म्हणजे तुमचं जे बियाणं पडणार आहे ते पडणार आहे 4.5 इंचावर. आणि या दात्याला तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता, म्हणजे तुम्हाला जर बियाणं 7 इंचावर टाकायचं असेल, 9 इंचावर टाकायचं आहे, 11 इंचावर टाकायचं आहे, तर अप टू 33 इंचापर्यंत, 33 इंचापर्यंत तुम्ही बियाणं यानं टाकू शकता. याची आणखी एक खासियत सांगून देतो की याच्यात तुम्ही एक बियाणं जर तुम्हाला लागवड करायची असेल तर एक बियाणं लावू शकता, 2 बियाण्याने लागवड करायची असेल तर 2 बिया, 3 बियाणे लागवड करायची असेल तर 3 बियाणेसुद्धा तुम्ही लागवड करू शकता. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की एका ठिकाणी 3 बिया पडल्या पाहिजे तर तशी सेटिंग करता येते, तुम्हाला जर वाटत असेल की एका ठिकाणी 2 बिया पडल्या पाहिजे ती सुद्धा सेटिंग इथं करता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे ह्या यंत्राने जे तुम्ही बियाणं पेरणार आहात ते बियाणं कोणकोणतं तुम्ही यानं लागवड करू शकता. यानं तुम्ही लावू शकता सोयाबीन, तूर, कापूस, उडीद, मूग, ज्वारी, मका, फल्ली, चना असे विविध पिकं तुम्ही याने लागवड करू शकता. आणि सगळ्यात जबरदस्त गोष्ट म्हणजे ह्याने तुमचा जो मजुरीचा खर्च आहे किंवा तुमचा जो बियाण्याचा खर्च आहे तो अत्यंत अत्यंत कमी होणार आहे. आणि तुम्ही पाहिजे त्या अंतरावर याची लागवड करू शकता बियाण्याची, जसं पाहिजे ते स्पेसिंग तुम्ही ठेवू शकता आणि 2 तासातील जे अंतर आहे ते सुद्धा तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, या मशीनच्या सहाय्याने जिथं 1 एकर, आता मला माहीत आहे मी सुद्धा शेतकरी आहे, एका एकरला म्हणजे जसं आम्ही कापूस लागवड करतो आमच्या भागात, तर 1 एकर कापूस जर लागवड करायची असेल तर त्याचा खर्च आम्हाला येतो जवळपास 3 मजूर प्रति एकर आणि एका मजुराची किंमत म्हणजे एका मजुराचा रोज आहे 150 रुपये एका दिवसाची किंमत, तर सीझनमध्ये ते 200 रुपयापर्यंतसुद्धा जाते. म्हणजे 600 रुपये एका एकरच्या लागवडीचा खर्च येतो. तुमच्याकडे जर 10 एकर जमीन असेल तर 6000 रुपये तुमचा लागवडीचा नुसता निव्वळ लागवडीचा खर्च येतो. परंतु फक्त 6700 रुपयात ही मशीन तुम्ही घेऊन जा आणि एका वर्षात तुमची मशीन शिल्लक पडते. ठीक आहे. आणि पाहिजे आता मजूर तरी बरेच वेळा काय होते, मजूर तरी पाहिजे त्या तुम्ही सांगता की एका एका फुटावर पडलं पाहिजे, पण बरेच वेळा ते एका फुटावर बियाणं पडत नाही, कधी अर्ध्या फुटावर तर कधी 1 फुटावर, कधी 2 फुटावर. तुम्ही सांगता एक बियाणं टोपतं ते कुठं कुठं 2-4 बिया टाकून देते, तुम्ही सांगता 2 बियाणं टोपतं ते कुठं कुठं 6 बिया टाकते, कुठं कुठं बिया टाकते, कुठं कुठं टाकतच नाही. तर अशा झंझटीपासून तुम्हाला जर मुक्त व्हायचं असेल तर त्याचं म्हणजे एकच पर्याय आणि ते म्हणजे ॲग्री पॉवरची ढकल पेरणी यंत्र म्हणू आपण याला, बरोबर आहे, ढकल पेरणी यंत्र म्हणू आपण याला, म्हणजे हाताने तुम्ही ढकलू शकता. याच्यात काय काय खासियत आहे म्हणजे तुम्ही बाजारात भरपूर साऱ्या पाहिल्या असतील, परंतु याची जी खासियत आणखी तुम्हाला सांगून देतो. ह्या मशीनमधून जे बियाणं आहे युनिफॉर्म बियाणं म्हणजे सारखं बियाणं पडतं, हा तर मुद्दा झाला. त्यानंतर याला मागं रोलर आहे, म्हणजे जर समजा बियाणं जिथं झाकल्या जात नसेल त्या ठिकाणी याला हे जे फावडी दिसते या फावड्यानं माती याचा आकार असा असल्यामुळं हे माती जमा करत एक ढीग तयार करते असं, आणि याला मागून रोलरनं दाबून देते, म्हणजे तुमचं बियाणं कुठंही उघडं राहत नाही. त्यानंतर बऱ्याचशा मशीनमध्ये मी पाहिलेलं आहे की हा जो रोलर आहे हा रोलर हलका असल्यामुळं हा रोलर हलका असल्यामुळं हा साईड बाय साईड असा असा म्हणजे ज्या मेन जागा झाकायला पाहिजे ते झाकल्या जात नाही. परंतु याच्यात एक सेटिंग दिलेली आहे, पहा इथं एक झाकण आहे, हे झाकण आपण खोलून या झाकणाला असं खोलून घ्यायचं आहे आणि खोलल्यानंतर यामध्ये तुम्ही काय टाकू शकता, माती किंवा रेती टाकू शकता. आणि माती किंवा रेती टाकल्यामुळे याला येऊन जाईल वजन, आणि वजन आल्यामुळे हे पाहिजे त्या एका अंतरानं, विशिष्ट अंतरानं किंवा विशिष्ट ठिकाणाहूनच चालणं सुरू करेल. तुमच्या लक्षात आलं असेल, कारण याचं वजन हे खालच्या भागात असल्यामुळं हे इकडे तिकडे सरकणार नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे जे फॅसिलिटी आहे, ह्या फॅसिलिटी तुम्हाला कदाचितच कुठं पाहायला मिळतील.
ठीक आहे. त्यानंतर आता याची किंमत मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि या बॉक्समध्ये, आता या बॉक्समध्ये बियाणं किती बसते, या बॉक्समध्ये जवळपास 2.5 ते 3 किलोपर्यंत बियाणं बसते आणि प्रत्येक बियाण्याच्या साईजनुसार हे व्हॅरी होते. अलग लक्षात, म्हणजे बारीक दाणा असेल तर त्याचं थोडं जास्त बसू शकते, मोठा दाणा असेल थोडं कमी बसेल, असं सुद्धा याचं होणार आहे. आता हे तुम्ही प्रयोग आणखी तुम्हाला सुद्धा ते लक्षात येईल. तर मंडळी आता आपण याची मजबूती चेक करून घेऊया. ठीक आहे. आता मी याला वरून फेकतो तुमच्यासमोर आणि आता याच्यावर मी तुम्हाला उभं राहून दाखवतो काय याची मजबूती आहे. ठीक आहे. माझं वजन आहे 60 किलो. ठीक आहे. आणि फेकली मशीन, त्यावर उभं राहून दाखवलं. आता तुम्ही याच्यावरून तुम्हाला याच्या मजबूतीची काय क्वालिटी आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल. एकदा चालूनसुद्धा दाखवतो बा, तुम्हाला वाटत असेल बा मग फेकल्यानंतर चालत नाही. ठीक आहे. तर अशा पद्धतीची ही मशीन आहे. तर मंडळी संपूर्ण महाराष्ट्रभर आपण हे घरपोच देतो आणि तुम्ही इथं आमच्या ऑफिसवर येऊनसुद्धा घेऊन जाऊ शकता. आमच्या ऑफिसचा पत्ता आहे नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे, दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. आणि हे खरेदी करण्यासाठी आश्चर्यकारक किंमत तुम्हाला मी सांगितली आहे सुरुवातीलाच 6700 रुपये आणि यामध्ये हे सगळं तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्ही आमच्या ॲड्रेसवर येऊन किंवा घरपोचसुद्धा मागवू शकता. भावसुद्धा मी तुम्हाला सांगितलेला आहे आणि कुठं ऑर्डर करायची स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन किंवा वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता घरपोच. तर मंडळी याने लागवड किंवा पेरणी कशी होते हे आपण पाहिली. आता आपलं जे पेरणीचं मुख्य काम आहे ते झालेलं आहे. आता आपण काय करू की याच्यातून बियाणं, उरलेलं बियाणं कसं वापस काढायचं आणि हे जे आपण याला टिल किंवा दाते म्हणू आपण याला, हे दाते कमी जास्त म्हणजे याचा साईज जर कमी जास्त करायची असेल तर ते कशी करता येईल हे तुम्हाला मेकॅनिझम पूर्ण सांगतो. त्याआधी आपल्याला हे हँडलचं जे भाग आहे, हँडलचा भाग काढून घेणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला मशीन वापरायला सोपं जाईल. त्यासाठी हे पहिले स्क्रू ढिले करून घ्या दोन्ही. चालतं. एखादा नट हे काढल्यानंतर हे नट परत कसून घ्यायचे आहे, कारण हे नट जर तुमच्यामुळं जर समजा ढिले राहिल्यामुळं जर कदाचित हरपले तर मग त्याची पंचायत तुम्हाला होऊ शकते. त्यामुळे हे नट परत जसे तसे कसून घ्या. ठीक आहे, दोन्ही साईडचे. ओके, आता बियाणं कसं काढायचं सांगतो. बियाणं काढायची जागा हीच आहे. ठीक आहे, आपल्याला हा जो बॉक्स आहे हा बॉक्स काढणं गरजेचं आहे बियाणं काढण्यासाठी. ठीक आहे, मी आता बॉक्स काढून घेतो.
आता पहा, इथं बियाणं आहे, या छिद्रातून तुम्ही बियाणं काढून घेऊ शकता. ठीक आहे, तर तुम्ही टोपलं घेऊ शकता त्याच्यासाठी. मी हा बॉक्सचा उपयोग करतो. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपलं बियाणं निघलेलं आहे. सगळं बियाणं आपण काढून घेतलेलं आहे. थोडंफार जे राहिलं त्याला ते तुम्ही चालवून काढून घेऊ शकता. ठीक आहे, तर आता तुम्हाला सांगतो मी याचं मेकॅनिझम की हे दातं कशाप्रमाणे, हे म्हणजे हे जे टिल आहे या टिलची जागा कमी जास्त कशी करायची. आता याची एक ठराविक जागा आहे, याला 6 इंच, 7 इंच, 9 इंच, 11 इंच, जवळपास 33 इंचापर्यंत तुम्ही याला साईज याची कमी जास्त करू शकता. आता कशा प्रकारे कमी जास्त करायची ते तुम्हाला सांगतो पहा. तर पहा, हे 5.5 इंच आहे जवळपास. ठीक आहे, इथं टेपने मोजून दाखवतो, 5.5 इंच आहे. ठीक आहे, आणि याला आपण 33 इंचापर्यंत करू शकतो. 5.5, 7, 9, 11, जवळपास 33 इंचापर्यंत तुम्ही याला करू शकता. ठीक आहे, तर आता आपण काय करूया की हे कशा पद्धतीने कमी जास्त करता येईल त्याचा डेमो तुम्हाला दाखवून देतो. सगळ्यात आधी आपण काय करूया, हे जे आहे हे घुटके इथं याला अटकतात, त्यामुळे आपण काय करू, हे स्प्रिंग काढून याचं थोडंसं सोपं करून घेऊया याला आणखी. ठीक आहे, मग ठीक आहे, आता आपण स्प्रिंग काढला, आता हे ठीक आहे, हे असं आता आपल्याला याची अडचण होणार नाही. तर आता पहा, सगळ्यात आधी आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपल्याला हे खोलून मागंपुढं करायचं आहे, हे टीलची जी साईज आहे, जागा आहे, मागंपुढं करण्यासाठी हा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा आहे. हे शेवटपर्यंत लक्षात ठेवा. डिसेंबल पॉईंट, डिसअसेंबल पॉईंट. ठीक आहे, आता हे डिसअसेंबल पॉईंटचा हा जो ॲरो आहे, या ॲरोचा अर्थ काय की आपल्याला इथून पहिला पॉईंट खोलण्याचा आपला हा आहे, म्हणजे हा जो टील आहे, हा जो दाते आहे, ही दात, हे दाता आपल्याला पहिले खोलणं आहे, हा पॉईंट पहिले खोलणं आहे, या ॲरोचा असा अर्थ होते. आता मग आपण पहिले ते खोलून घेऊया. पहिले खोलून घेण्यासाठी पहिले आपल्याला ही कवर काढणं गरजेचं आहे. ठीक आहे, कवर काढलेली आहे, खूप सोपं आहे कवर काढणं. आणि दुसरा पेचकस कुठं, सगळे आपण कवर पहिले काढून घेऊ, सोपं जाईल ते आपल्याला. ठीक आहे, हलकंसं उचलून द्यायचं आहे. आता आपण आलेलो परत कोणत्या पॉईंटवर, डिअसेंबल पॉईंट पहा, डिसअसेंबल पॉईंटवर आलेला. ठीक आहे, इथे लिहिलेलं दिसते, ॲरो दिसते. आता आपण काय करू, पेचकसने हे नट त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण हे खोलून घेऊ. डिअसेंबल पॉईंटवरून खोला म्हणतात ना, इथं मशीनवर लिहिलेलं आहे, इथून आपण खोलून घेऊया. याला 4 नट आहे, कोणते 4 खोलाचे ते सुद्धा समजणं गरजेचं आहे. ठीक आहे, एवढ्या सोप्या पद्धतीने हे निघतं. त्यानंतर याच्यानंतरचा जो मागचा जो पॉईंट आहे, हा मागचा पॉईंट आपल्याला काढणार आहे, म्हणजे 1 नंबर ज्याच्यावर लिहिलेला आहे पहा, इथं तुम्हाला 1 नंबर लिहिलेला दिसेल. हा 1 नंबरचा पॉईंट आपल्याला परत काढणे आहे. याला दोनच खिळे आहे, दोनच फक्त नट आहेत. आता ज्यावेळेस हा टिल्ट काढायचा आहे तो इथपर्यंत सरकवत आणायचा आणि सरकवत आणून इथून काढून घ्यायचा. ठीक आहे, आता हा टिल्ट काढल्यानंतर पहिले आपल्याला इथं पेसर बसवणे आहे. तर पेसर पाहू आपण आता, याच्यातला पेसर काढून घ्या. आपल्याला तुमच्या मशीनसोबत जे आहे तर अशा प्रकारचे पेसर येतात, 4 प्रकारचे पेसर येतात. ठीक आहे, ते तुम्हाला नंतर सांगतो मी. पहिले ते एक पेसर आपण सध्या आता बसून घेऊया. सगळ्यात मोठा पेसर घेऊ आपण आणि तो बसून टाकू. आता पहा, हा 7 नंबरचा पेसर आहे, 7चा आकडा इथे दिसत आहे. तर याचा अर्थ काय की हा पेसर ज्यावेळेस आपण इथं बसू, आपले फक्त 7 टिल्ट, 7 दाता आपल्या या मशीनला राहणार आहे. ज्यावेळेस आपण हे पेसर बसू, कसे बसवायचे सांगतो नट. आता आपण इथं पेसर सुरुवातीला पेसर कशासाठी बसवत आहोत, त्याचं कारण हे जे दोन भाग आहेत या मशीनचे, हे दोन भाग मागं पुढं होऊ शकते, म्हणून हे मागं पुढं होऊ नये यासाठी आपण सगळ्यात पहिले पेसर इथं बसून घ्यायचे आहे.
आता हे काढायचे कसे तर पहा. ठीक आहे, आता पहा, आता इथं 3 पेसर आलेले आहे आपलं, 3 दाता आपण ठेवलेले आहे शिल्लक. तर आपण काय करू, आता याला मागं सरकून घेऊया. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने याला पहिले याच्यात अरेंज करून घ्या. हे झालं आपलं पहिलं टील म्हणजे पहिलं दातं. त्यानंतर त्यामध्ये आपण 7 नंबरचे पेसर वापरणार आहोत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर टाकायचं पेसर. पेसर टाकते वेळेस अशा पद्धतीने टाकायचं की हे अशा पद्धतीने सहज फिटून जातं. पहा, याला कुठली अडचण जात नाही. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे दाते. दाते आपण ऑलरेडी काढलेच नव्हते, 3 दाते ठेवले होते मुद्दाम. ठीक आहे, त्यानंतर परत पेसर, परत दाते, परत पेसर. ठीक आहे, असे बसवले आपण. तर आता इथं पेसर शिल्लक नाही, ते पेसर कुठं, सॉरी दाते शिल्लक नाही, दाते कुठून टाकायचं, ज्या जागेवर आपण सुरुवातीला खोललं, जो असेंबल पॉईंट आहे तिथून टाकायचं आहे. ठेवा, हा जो भाग आहे हा भाग याच्यात फसला पाहिजे, या पद्धतीने टाकायचा आहे ते. ठीक आहे, त्यावेळेस ते बसवायला सोपं, सहज सोपं जाईल. ठीक आहे, पहा बसलं. आता याला मूव्ह करायचं. आपण इथं जे पेसर बसवलं होतं, नटं लावली होती, त्यानंतर दातं पेसर दातं पेसर दातं पेसर असं करत करत आपण इथं आलेलो आहोत. ठीक आहे, इथं पेसर बसवलेला आहे, दात बसवलेला आहे, पेसर बसवलेला आहे. आता इथे एक दात्याची जागा शिल्लक आहे आणि ॲक्च्युअलमध्ये आपण त्याच पॉईंटवर आलेलो आहोत. पहा, हा जो असेंबल पॉईंट आहे ना, हा असेंबल पॉईंटचा हे डिअसेंबल पॉईंट, त्या पॉईंटवर आपण शेवटी आलेलो आहोत. आणि हे इथंच आलं पाहिजे तरच ते व्यवस्थित बसते. अशा पद्धतीने हे यामध्ये टाकून द्या. ठीक आहे, आणि नटं लावून घ्या. नटं आता आपण चारही नटं लावून घेतलेले आहे. आता आपण याचा अंतर मोजून घेऊया. ठीक आहे, टेपने की 7चा पेसर आपण बसवलेला आहे. तुम्हाला हे समजावून सांगतो पहिले. आपण 7चं एक पेसर बसवलेला आहे, तर आता दोन दातातील अंतर किती होते? 9 इंच
म्हणजे बियाणं किती इंचावर पडेल?
परफेक्ट, 9 9.25 इंचावर बियाणं पडते. 9 हार्डली 9.5, अर्धा इंच मागं पुढं होऊ शकते. तर एवढ्या इंचावर तुमचं बियाणं पडते, एक्झॅक्ट 9वरच पडते ते ॲक्च्युअलमध्ये. ठीक आहे. आता याच्यात जर समजा तुम्हाला 10 इंच किंवा 11 इंच करायचं असेल तर काय करायचं, आता तुम्हाला एक डेमोच करून दाखवतो मी फक्त. ठीक आहे, आपण परत आता डेमोसाठी परत आपण असेंबल पॉईंटवर येऊया. कुठं आहे assemble point? Disassemble point हा आहे का? हा आहे डी असेंबल पॉईंट, ॲरो दिसते तिथं. नट खोलून घेऊया परत, चारही नट खोलून घ्यायचे आहे.
आपण याच्यात हे नाही दाखवू शकत, एक एक दात काढून अंतर वाढून नाही दाखवू शकत, सगळे दात काढून अंतर वाढवावं लागतं. त्यापेक्षा आता फक्त थेरी सांग. हे काढून घ्यायचं.
एक एक.
आता पुढं काय,
हां, आता काय करायचं, हा एक दाते काढून घेतलेला आहे आपण, एक कील काढून घेतलेला आहे. कील काढल्यानंतर काय करा, समजा यामध्ये जे तुम्हाला पेसर येतात ते पेसर किती नंबरचा पाहू आपण. हे 10 नंबरचं पेसर आहे, हे सगळ्यात लहानवाला पेसर आहे. या पेसरचा अर्थ काय, 10वाला पेसर म्हणजे ज्यावेळेस तुम्ही प्रति दात्याच्या बाजूला एक पेसर जर बसवलं तर तुमचे 10 दात होतील. आता आपण 7 नंबरचं पेसर बसवलं तर याला 7 दातं सध्या आहेत, मोजून घ्या. 6 दात आहे आणि एक दात मी काढलेला आहे, पाहून घ्या, दिसतात 6 टोटल, आणि एक इथला एक मी काढलेला आहे. तर अशा वेळेस मग आता काय करायचं, जर समजा तुम्हाला याच्यात परत जर कमी करायचे असेल, आणखी दातं कमी करायचे असेल तर पेसर वाढवा. तर 10वाला टाकू शकता तुम्ही, किंवा आपल्याकडे जे अवेलेबल आहे तर 8 नंबरचं सुद्धा अवेलेबल आहे आणि 9 नंबरचं सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
हे सगळं मशीनसोबत मिळते.
ठीक आहे, 9 नंबरचं अवेलेबल आहे, 8 नंबर आहे, 10 नंबर आहे आणि 7 नंबरचं ऑलरेडी बसवलेलं आहे. या हिशोबाने आता या पेसर कसं बसवायचं, याच्यामागे तुम्ही कोणताही पेसर लावू शकता. समजा तुम्ही 7 नंबरचं लावलं, यामागे तुम्ही कोणताही लावू शकता. समजा आता हे 8 नंबर आहे, या 8 नंबरला तुम्ही अशा पद्धतीने लावू शकता, म्हणजे ॲटोमॅटिक तुमचं जे दात इथं बसायचं ते इथं बसते. ठीक आहे, त्यानंतर परत जर तुम्हाला आणखी लावायचं असेल तर हे 10 नंबरचं पहा, म्हणजे तुमचं आणखी जे दात इथं बसायचं ते इथं बसतं. इथं आपण बसवलेलं आहे 7चे 2, 8चा 1 आणि 10चा 1, असे आपण 4 पेसर बसवलेले आहे. आणि आपण अंतर मोजून घेऊया की किती अंतर होते आपलं. हे होते जवळपास 15 इंच, ठीक आहे, 15 इंच म्हणजे जवळपास 33 इंचापर्यंत तुम्ही हे अंतर करू शकता,
म्हणजे असं करता करता मशीनला दोन दातंसुद्धा आपण बसवू शकतो,
बसवू शकतो. म्हणजे असं जर तुम्ही समजा हे पूर्ण दातं काढत गेले आणि दोन जरी दातं याचे ठेवले, एक या टोकाला आणि एक या टोकाला तरी चालते, किंवा एक दात जरी ठेवला तरी चालते. म्हणजे 33 इंचाचं तुमचं टोटल राऊंडचं अंतर येईल त्याचं. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. एक आपण डेमो पाहूया. इथून आपण टेप पकडला, वर उचला, एक जर समजा आपण एक जर दात बसवला तर काय होऊ शकते ते पाहणार आहोत आपण. फक्त एक जर दात बसवला तर हे जवळपास 52-53 इंचापर्यंत तुम्ही करू शकता. ठीक आहे,
पण एक बसवता येत नाही.
पण दोन दात तरी मिनिमम ठेवा, कारण एवढं अंतर आपल्याला लागतच नाही. 33 इंच हे भरपूर अंतर झालं, जवळपास 2.5-2.75 फूट जवळपास ते अंतर झालं. एवढ्या लांबवर आपण शक्यतो टाकतच नाही, त्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही ते करू शकता. म्हणजे आता तुम्हाला फक्त डेमो दाखवला की 53 इंचापर्यंत बनते. एका दातासाठी शक्यतो करूच नका, ते दोन दातासाठीच करा, एक इथं आणि एक इथं. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे दोन दाताचे तरी सगळ्यात कमीत कमी तुम्ही दोन दातं बसू शकता, त्यापेक्षा कमी दातं नसले पाहिजे. आता ठीक आहे, अशा पद्धतीनं ही मशीन रेडी झालेली आहे. आता हे जे आपण मगाशी काढलं होतं हे परत त्याला बसून द्या आणि बसवल्यानंतर तुमची मशीन वापरण्यासाठी रेडी झालेली आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यात असा प्रश्न येऊ शकतो की मग ही याला सबसिडी आहे का? तर याच्यासाठी ज्या काही सबसिडीसाठी ज्या काही तुम्हाला अर्ज वगैरे करावा लागतं त्या सगळ्या बाबी तुम्हाला करावं लागेल. आणि जर तुमचा लकी ड्रॉमध्ये नंबर लागला, म्हणजे आमचा लकी ड्रॉ नाही, गव्हर्नमेंटचा असतो तो, तर त्यामध्ये जर तुमचा हा याच्यासाठी नंबर लागला, सिलेक्शन झालं, तर तुम्हाला हा म्हणजे आमच्यापासून घेऊनसुद्धा तुम्ही ते लकी ड्रॉचं ते काय म्हणतो आपण सबसिडीचा फायदा घेऊ शकता.